गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे?
सुटते का सुटते?
खूप मनापासून स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो आता आम्ही चाललोय सगळेजण अलिबागला.
मला
अलिबागला का चाललोय? एक मिनिट, अलिबागला का चाललोय?
गणपती बघायला.
गणपती,
अलिबागलाच डायरेक्ट, इकडे कुठे नाही आहेत का?
गणपती बाप्पा.
नारंगीला.
घरी चाललोय सांग ना मग.
घरी पण,
अलिबागला गणपती बघायला.
घरी पण जाणार आहोत.
ॲक्च्युली घरी चाललोय तात्यांना बघायला, म्हणजे माझे काका आहेत, त्यांना भेटायचंय. पप्पांनी 2-3 वेळा राऊंड मारला होता पण त्यांची काही भेट नाही झाली. सो आज सुट्टी वगैरे आहे तर म्हटलं घरी पण जाऊया आणि जाता जाता गणपती बाप्पा पण बघूया.
घरी म्हणजे कुठे? अलिबागच्या पासून.
तर आता आम्ही कोण कोण चाललोय? मम्मी आहे, माझ्या वासरू आहे, पप्पा आहेत आणि अक्षयला येता येता घेऊन यायचंय. तो गेलाय, तो पण अलिबागला गेलाय गणपतीच्या पाया पडायला मित्रांच्या घरी. सो आम्ही एवढे सगळेजण चाललोय. हे येत नाही आहेत कारण ह्यांचं थोडंसं काम आहे, त्यामुळे त्यांना यायला आज नाही जमणार आहे. सो आम्हीच चाललोय. तर जाता जाता काय काय गंमत करतोय ते सगळं मी तुमच्यासोबत आज शेअर करेल आणि ब्लॉग कंटिन्यू बघा, ठीक आहे?
मम्मा काय नाही, आई काय नाही केलं मग खेळता.
चलो Bye bye.
काढून ठेवतो.
So finally पोचलेलो आहोत अलिबागला. आता बीचवर आलोय, म्हणजे आम्ही अक्षूला जाताना घेऊन जाणार आहे, त्याच्यामुळे थोडं फिरतो इकडे, नाश्ता खातो, नाश्ता नाही जेवतो वगैरे. आणि मी कोणत्या हॉटेलमध्ये जाऊन जेवते, इथलं जेवण कसं आहे, मी सगळं शेअर करणार आहे तुमच्यासोबत आज. नको तिथे कुत्रे बघा केवढे खतरनाक आहेत. ए मम्मी पप्पा बोलतात तिकडून जाऊ. किती सुंदर वाटतंय ना, आणि पाणी पण एवढं छान दिसतंय, ह्याचं पाऊस आहे त्यामुळे लयच मस्त वाटतंय.
मम्मा
ए तुला कसं वाटतंय का?
मस्त. मम्मा आम्ही समुद्रामध्ये मस्त बसणार.
चला मी दाखवते तुम्हाला इथलं सगळं.
ठीक आहे मम्मा, मम्मा मी समुद्रामध्ये.
तिथे जो दिसतोय ना हा, तो आहे आपला कुलाबा किल्ला. किती सुंदर वाटतंय यार, खरंच खूप छान वाटतंय. आणि पाणी इतकं मस्त दिसतंय ना, इथलं पूर्ण वातावरणच जाम भारी वाटतंय. त्या साईडला तिकडे गाडी लावली आम्ही आणि तिकडून जस्ट आत्ता चालत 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 इथे आलोय. खूप सुंदर वाटतंय. हे लोक चाललेत पुढे.
तुझ्या तुझ्या मागे उभी राहा ना तिच्या.
नाही पडणार.
हा, पकडायचं तिथे. नाही.
<laughs> ए सावकाश. हा हा, ते वालच आहे. पूर्ण नका ओढू, पूर्ण नको ओढू बदू. इथे ना असे खूप सारे ऍक्टिव्हिटीज ठेवल्यात या साईडला, ते छान बसायला केलंय. म्हणजे आता खूप छान केलंय ऍक्च्युली, हे खूप डेव्हलप केलंय. आधी हे असं नव्हतं.
तुझा हे पण दाख.
बरं घाबरते तर उतरवा नका हो पप्पा. हा, हे खेळली आहे ती.
बाळा इकडे.
किती सुंदर वाटतोय समुद्र.
ते मोठ्यांचं आहे ते.
बस का, उतरायचं का? आता मी इथे घर असल्यामुळे फायदा हा आहे की कधीही इथे येऊ शकतो, कधीही येऊन फिरू शकतो, हा फायदा आहे. कारण इथून ओके, मी हे सांगायचं राहिलं की माझं घर अलिबागपासून कार्लेखिंड आहे. कार्लेखिंडीमधून आतमध्ये जो रस्ता जातो, एक जातो अलिबागला आणि एक जो जातो आतमध्ये, तिथे नारंगी म्हणून गाव आहे. सो ते माझं खरं प्रॉपर गाव आहे. अलिबाग माझं प्रॉपर गाव नाही आहे, नारंगी घर आहे माझं.
अलिबाग म्हणजे आत्ताचं गाव आहे.
आता मी आली अलिबागमधल्या गव्हर्मेंट हॉस्पिटलला, जिथे माझे पप्पा आधी काम करत होते.
स्वच्छ केलं हा.
लग्नाच्या आधी ना, लग्नानंतर मग तिथे ना आपल्या इथे मम्मी.
नवीन लागले होते इथे, नंतर तिकडे कर्जतला गेले.
हां, नवीन जेव्हा पप्पा कामाला लागले होते तेव्हा ह्या हॉस्पिटलला होते, अलिबागच्या गव्हर्मेंट हॉस्पिटलला.
थांब इकडे. दोन पाय आहेत ना, अशा हाताने नाही करत. इकडे तो पाय दे.
सो आता तिथे आलो आहे. तिथे का आलो आहे त्याचं पण कारण आहे ॲक्च्युली, इथे गणपती बसला आहे, त्यामुळे गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायला आम्ही इथे आलो आहे.
अगं सोनू सोनू, असे दोन पाय.
म्हटलं इथे आलो आहे आणि पिल्लूला पण दाखवायचं होतं मला की पप्पा आधी कुठे कामाला होते. सो त्यामुळे असं दवाखाना आहे. म्हणजे खूप आता तो हे झालं आहे, पण सुधारलं आहे पण खूप ॲक्च्युली. इथे इंटर्न लोकांसाठी त्यांनी काय काय छान छान फॅसिलिटीज वगैरे केल्यात. सो छान आहे, छान वाटतंय. पण खूप दिवसांनी आली, म्हणजे मी लहान होती तेव्हा पप्पांसोबत यायची. त्याच्या बाजूचं आहे हे सगळं. इथे गाडी लावली आहे, पिल्लू चप्पल घालते, अजून चप्पलच घालते. सो चला पुढे पुढे मी तुम्हाला दाखवतेच की काय काय हे असं आतमधलं आहे सगळं. इथे केस पेपर वगैरेच आहे. अजूनही खूप भारी वाटतं बघताना ते. आणि इकडे बसलेत गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आहे.
बाप्पाच बघायला आणलंय तुला मी. अलिबागमधली सगळ्यात फेमस जी बेकरी आहे, 1977 पासूनची आहे ती अलिबागमध्ये. तर तिथे गेलो होतो आणि तिथून खूप काय काय घेतलं. मी तुम्हाला एक एक करून दाखवते की काय काय आहे ह्याच्यामध्ये. सगळ्यात आधी तर जे बेसिक बदूसाठी मी नेहमी घेते, राजगिऱ्याचा लाडू आहे. त्याच्यानंतर असा चिवडा आहे त्यांच्याकडे, भडंग बोलतात ह्याला, तो आहे. ह्याची प्राईस पण मी सांगते तुम्हाला, 35 रुपयाला आहे. हां, म्हणजे वर्थ it आहे, एवढा छान आहे. फक्त तो जो दुसरा होता त्याची प्राईस पाव किलोचाच होता तो, त्याची प्राईस आपण जो दिवाळीला खातो तो वाला चिवडा होता, तो 88 रुपीजला आहे. ही खारी आहे, तिथली सगळ्यात स्पेशल खारी आहे ही. ही 46 रुपीजची आहे आणि ही गरम गरम आहे हा. आणि तिथली एक स्पेशालिटी आहे खरंच. आत्ता जे आम्ही हे घेतलं, व्हेज केक घेतला, तो केक अक्षरशः मस्त त्यांनी गरम गरम काढून आणला आणि मग तो त्यांनी आम्हाला दिला. इथे ह्याच्यात आहे तो. व्हेज घेतला, अंड्याचा नाही घेतलाय,
नीट नीट.
सॉरी सॉरी. त्याच्यानंतर अजून एक तिथली जी स्पेशल गोष्ट होती, रस्स्याचा डब्बा या स्पेशल गोष्ट, ओली हळद लोणचं.
काय? अरे इथे ठेव ना, उलटा पालटा आहे.
हे मी पहिल्यांदाच ऐकलं होतं आणि मम्मीने पण पहिल्यांदा ऐकलं ॲक्च्युली. तर ते बघितल्यावर असं वाटलं की घेऊया, ट्राय करूया. आणि त्याच्यावरती लिहिलंय त्यांनी की स्पेशालिटी म्हणून त्यांची ही. हे 50 रुपीजला आहे आणि छान दिसतंय, खूप मस्त दिसतंय, भारी वाटतंय. त्यानंतर ह्याचं ॲक्च्युली मला नाव माहीत नाही आहे.
अगं डोनट पाव.
अच्छा, डोनट आहेत, डोनट पाव आहेत पण. आणि ह्याच्यामध्ये ना आतमध्ये क्रीम आहे.
डोनट बनपाव आहे.
आपण तो क्रीम पाव खातो ना तसंच आहे हे थोडंसं, फक्त आकार त्याचा डोनट सारखा इतकंच.
डोनट बनपाव म्हणतात त्याला.
येस, हे पण खूप छान आणि फ्रेश आहेत हा.
मम्मा,
मस्त दिसतात. आणि ही दुसरी गोष्ट, ही पण नवीन आहे माझ्यासाठी, चीज मसाला चीज खारी, सॉरी, ही आहे 38 रुपीजची. हे मला ट्राय करायचं एकदा की हे कसं आहे.
तुला मी देणार आहे फक्त आपल्या.
त्यानंतर सगळ्यांची आवडती गोष्ट म्हणजे पॅटीस. हे घेतलं. हे कितीला होतं एक?
हम्म.
14 रुपये. तिथल्या प्राईस पण खूप छान छान आहेत, 18 रुपये, 15 रुपये, 17 रुपये. तो एक केक होता जो पेस्ट्री खातो आपण नॉर्मल पेस्ट्री, आमच्या इकडे 35 रुपयापासून सुरू आहे पेस्ट्री, पण तिथे ती पेस्ट्री 17 रुपयाला होती आणि चव पण त्याची छान आहे, मस्त आहे.
मला पेस्ट्री खूप आवडते. थांब ना, मला पेस्ट्री खूप आवडते.
आणि दुसरी गोष्ट, तिथली एक छान गोष्ट दाखवते मी तुम्हाला. त्यांनी जी पिशवी दिली ना ती मला पण खूप आवडली आणि मम्मीला पण खूप आवडली. एवढा मस्त आहे, म्हणजे पिशवीच खूप छान आहे. तर चला आता खायला जातो पहिले.
जेवतो आणि मग नंतर भेटते.
पिलू पिलू दे तर लवकर.
आता ना जेवायला थांबलोय. आपलं जे बस स्टँड आहे, अलिबागचं जे बस स्टँड आहे त्याच्या समोरच आहे अशोक हॉटेल म्हणून, तिथे आलोय आम्ही. तर मी ऑर्डर केलाय माझ्यासाठी मिसळपाव, फेवरेट आहे माझं ते. पिल्लू खाणार आहे सँडविच, सँडविच की डोसा, सँडविच खाणार आहे आणि लस्सी, लस्सी आणि लस्सी. मम्मी आणि पप्पांचे अजून काय फिक्स नाही आहे, तिला पावभाजी पाहिजे की काय बघू. थोडंसं गडबड आहे म्हणून आवाज थोडा हे होतोय माझा. तर पटपट जेवतो आणि पुढे कुठे जाणार आहोत बघूया. चला, सगळं फिनिश झालंय, सगळ्यांचं सगळं संपलंय.
माझे तर
पण सिरियसली सांगते, या हॉटेलला खरंच या, इतकं सुंदर आहे. म्हणजे पप्पांनी काय घेतलं होतं, पप्पांनी घेतलं होतं मेंदूवडा, मम्मीने पावभाजी घेतलेली, मी मिसळ आणि पिल्लूने डोसा.
हा मम्मा.
सगळ्यांचं सगळं फिनिश झालंय. मी खरंच रिकमेंड करेल तुम्हाला की जर अलिबागला जर आलात ना तर प्लीज ह्या हॉटेलला या, जे बस स्टँडचा करेक्ट समोर आहे, अशोक हॉटेल म्हणून. मम्मीला विचारूया तिला कसं वाटलं.
खूपच छान. आम्ही इथे बरीच वर्ष झालं अलिबागला आलो की आम्ही इथे येतो आणि इथले पदार्थ खूप छान असतात.
खरंच खूप छान आहे. सगळ्यांचं बघा सगळं संपलंय, पूर्ण टोटल फिनिश झालंय आमचं. कसं वाटलं बेटा?
अच्छा.
खरंच छान होतं.
त्यातली किती देऊन आम्हाला किती देऊ?
काय नाव म्हणाले त्या त्या कोळंबीचं ह्या?
100.
काकी तुमचं नाव काय हो?
माझा अनुसया भगत.
अच्छा, कोळंबी घेतली इथे आम्ही आणि त्यांनी साफ पण करून दिले छान आम्हाला. आणि बोंबील पण घेते ना? अक्षू आला हा का?
आला का मोबाईलवरच? बोंबील पण करा मला. मावशी, एक काम करा, अर्धे त्याच्यात टाका, अर्धे ह्याच्यात टाका.
एवढी सारं घेतली मच्छी आम्ही, कारण ही अलिबागची मच्छी आहे.
ताजी ताजी आहे आणि
Thank you काकी. माझं गाव हे आहे, आम्ही इथे राहतो, घर आहे आमचं हे. हे आत्ता नवीन विहार बनलंय, आधीचं खूप वेगळं होतं आणि खूप मोठं पण होतं, पण हे आत्ताच आहे. ते जे चाललेत ना ते तात्या आहेत माझे, म्हणजे माझे काका.
मी पण.
असं छोटंसंच गाव आहे आमचं, पण खूप छान आहे आणि यायला खूप आवडतं.
हे थांब गं, पडशील.
बाबू थांब बेटा. हे घर आहे माझं, हे हे एक आणि हे. आता ॲक्च्युली इथे कोण राहत नाही जास्त, त्याच्यामुळे ते तसं आहे. पण आई वगैरे येऊन ते थोडंसं क्लीन करतात हे सगळं. कोण राहत नाही ॲक्च्युली, त्यामुळे ते तसं झालेलं आहे.